शेतात बसलेल्या शेतकऱ्याची अज्ञात कारणावरून तिघा जणांनी तीक्ष्ण शस्त्राने सपासप वार करून खून केल्याची खळबळजनक घटना शिरसगाव शिवारात घडली. Kannad ग्रामीण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शिरसगाव ते जैतापूर रोडवरील गट क्रमांक अठ्ठावीस मधील शेतावर मजुरामार्फत मका पिकाला खत टाकण्याचे काम सुरू असल्याने राजाराम उर्फ राजू भाऊसिंग चुंगडे वय सत्तेचाळीस वर्षे हे सकाळी साडेनऊ वाजता Kannad येथून घरातून निघले होते. त्यांनी नवनाथ जयसिंग पवार राहणार शिरजापूर तांडा तालुका Kannad छत्रपती संभाजीनगर यांना सोबत घेऊन अंदाजे अकरा वाजेच्या सुमारास शेतात ते गेले होते. शेतातील मका पिकाला खत टाकण्याचे कामगाराला काम सांगून अंदाजे साडे अकरा ते बारा वाजेच्या दरम्यान राजाराम उर्फ राजू चुंगडे शेतातील घराजवळ बसलेले असताना तेथे दोन अनोळखी पुरुष व एक अनोळखी महिला हे मोटरसायकलने आले व त्यांनी राजाराम उर्फ राजू चुंगडे यांना अज्ञात कारणासाठी कोणत्या तरी धारदार शस्त्राने त्यांच्या डोक्यावर उजव्या व डाव्या हातावर वार करून गंभीर जखमी केले. शेतात काम करणारे नवनाथ जयसिंग पवार राहणार शिरजापूर तांडा तालुका Kannad यांना राजाराम उर्फ राजू चुंगडे यांच्या ओरडण्याचा आवाज ऐकू आल्याने ते राजू चुंगडे यांच्याकडे धावत गेले. त्यातील एका अनोळखी पुरुषाने त्यांना हाताने थांबण्याचा इशारा दिल्याने ते घाबरले असल्याने ते तेथे थांबले. त्यानंतर राजाराम उर्फ राजू चुंगडे यांच्यावर वार करणारे दोन अनोळखी पुरुष व एक अनोळखी महिला हे तेथून पळून गेले. त्यानंतर तेथील परिसरातील शेतकरी काम करणारे शेतकरी घटनास्थळी जमा झाले आणि सोनू कैलास चंदवडे यांच्या चारचाकी वाहनाने राजाराम उर्फ राजू चुंगडे यांना Kannad ग्रामीण रुग्णालयात आणून दाखल केले. तेव्हा वैद्यकीय अधिकाऱ्यांनी राजाराम यांना तपासून मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी, Kannad ग्रामीणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी घटनास्थळी भेट दिली. या खून प्रकरणी Kannad ग्रामीण पोलीस ठाण्यात सूरज राजाराम चुंगडे राहणार शिरसगाव हल्ली मुक्काम निसर्ग सिटी हिवरखेडा रो Kannad यांच्या फिर्यादीनुसार दोन अनोळखी पुरुष व एक अनोळखी महिला यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र पवार हे करीत आहेत.